yesaji kank इतिहासाच्या पानांआड दडलेलं एक तेजस्वी नाव. शिवाजी महाराजांचे मावळे म्हटले की तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर यांसारख्या शूरवीरांची नावे आपल्या डोळ्यांसमोर येतात. पण एक नाव मात्र इतिहासाच्या पानांआड दडलं गेलं आहे आणि ते नाव म्हणजे yesaji kank. हा व्हिडिओ तुम्हाला इतिहासात हरवलेल्या एका अस्सल मावळ्याची शौर्यगाथा सांगेल. शेवटपर्यंत पहा आणि इतिहासाची खरी बाजू ओळखा. yesaji kank यांचा जन्म एका बहाद्दर घराण्यात झाला होता. लहानपणापासूनच शौर्य, तलवारबाजी आणि राजनिष्ठा त्यांच्या रक्तात भिनलेली होती. स्वराज्यासाठी लढणे हाच त्यांचा एकमेव ध्यास होता. शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापनेचा लढा सुरू केला, तेव्हा yesaji हे महाराजांच्या पहिल्या आणि विश्वासू मावळ्यांपैकी होते. त्यांनी पन्हाळगड, विशाळगड आणि रायगड परिसरात अनेक महत्त्वाच्या मोहिमा यशस्वी केल्या. एका युद्धात केवळ पंचवीस मावळ्यांसह त्यांनी शंभर मुघल घोडेस्वारांवर हल्ला चढवला आणि त्यांना अक्षरशः मागे हटायला भाग पाडले. त्यांच्या या अजोड धैर्याने महाराजही थक्क झाले होते. इतिहासाच्या पुस्तकांमध्ये येसाजींचे नाव फारसे आढळत नाही, कारण सत्ता, डावपेच आणि सत्ताधीशांनी अनेक शूर मावळ्यांना विस्मृतीच्या गर्तेत ढकलले. पण येसाजींची शौर्यगाथा मात्र अमर आहे. yesaji kank यांच्यासारख्या शूर मराठ्यांचं स्मरण करणे हे आपले कर्तव्य आहे. जर तुम्हाला वाटत असेल की त्यांच्यासारख्या योद्ध्यांचं नाव पुन्हा उजळले पाहिजे, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कमेंटमध्ये "जय yesaji kank" असे लिहा आणि HARFACT मराठीला Subscribe करा.